Hello everyone, good morning. तर आजपासून नवीन वर्षाची सुरुवात झाली. तसं पाहिलं तर आपल्या नवीन वर्षाची सुरुवात गुढीपाडव्यापासूनच होते, पण इंग्लिश महिन्याप्रमाणे आजपासून आपलं न्यू इयर स्टार्ट होत आहे. तर सर्वांना आमच्याकडून नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. तर सकाळ सकाळी गॅलरीमधल्या झाडांना ती पाणी देऊन घेतलं. ह्या झाडांना ना खूप पाणी लागत नाही, कारण की ऑलरेडी हे कुंडीमध्ये आहेत आणि वातावरण पण हिवाळ्याचं थंडीचं आहे. तर दिवसाआड किंवा आठवड्यातून तीनदा असं पाणी दिलं तरी ह्या कुंड्यांना सफिशियंट होतं. आणि पूर्ण त्या कुंड्या सुकून दिल्या की तर पाणी दिलं तरच ते झाडं टिकतात, नाहीतर ते झाडं लगेच सुकून जातात. कारण की आम्ही दोन तीन कुंड्यांना असा अनुभव घेतला की त्याच्यात पाणी जर साठून राहिलं की त्याचे मुळं थोडे सडायला लागतात आणि मग ते खराब होऊन जातं. त्याच्यामुळे आम्ही पूर्ण ते झाडं सुकून देतो आणि नंतरच मग त्यांना पाणी देतो. नंतर सकाळ सकाळी ते थोडीशी रांगोळी काढली होती आणि आमच्या मनूला ऑलरेडी एक छोटं पिल्लू तिचं मागच्या वेळेसचं जे राहिलं होतं ते पहा किती मोठं झाली आमची मोमो. नवीन वर्ष लागलं की सगळ्याच सणावारांना सुरुवात होते. आता फक्त दहा पंधरा दिवसांवरती मकर संक्रांत आली आहे, तर सगळीकडेच मुलं पतंग उडवताना दिसत आहेत. वेगवेगळ्या रंगाची पतंग खरेदी करणं, काही जण घरी बनवतायत आणि मस्तपैकी आनंदात म्हणजे ते पतंग उडवण्याचा आनंद लुटतायत.
कृष्णा लय उंच गेलाय आता. कृष्णा कुठे आहे? काय दिसेना. कुठे आहे घरावर? नाही दिसत इथून. हा मग मला येऊ दे. कुठे? हा इकडून दिसतोय, तिकडनं दिसतच नव्हता. कृष्णा टाईट करा थोडी ती धागा टाईट करा, मग उंच जाईल आणखी. ओढा धागा तुमच्याकडे.
पावसाळ्यात आणि हिवाळ्यात काही गोष्टी गरम गरमच खाव्याशा वाटतात. तर आता हिवाळ्यामध्ये सगळीकडेच व्हायरल चालू आहे, वातावरणात थोडं सर्दी खोकला सगळीकडेच चालू आहे. तर त्याच्यावर सगळ्यात बेस्ट सोल्युशन मला तरी मुगडाळची खिचडीच वाटते, कारण की सर्दीमुळे तोंडाला चव राहत नाही आणि मुगडाळची खिचडी हे एकमेव पदार्थ असा आहे की जिच्यामुळे तोंडाला चव येते. आणि हा पदार्थ बनवायला पण अगदी सोपा, जास्त मटेरियल पण लागत नाही तुम्हाला. फक्त मुगडाळ, तांदूळ, मिरच्या असलं एवढं जरी असलं तरी ते सफिशियंट आहे, आपण मुगडाळची खिचडी करू शकतो. तर सगळा स्वयंपाक झालता, पण म्हटलं मुगडाळची खिचडी गरमागरमच करूयात. दोन तीन शिट्ट्या झाल्या म्हणजे जेवण करूपर्यंत ती थंड होईल आणि मग खाता येईल. जेवण करून थोडा बाहेर जायचा प्लॅन होता, बाहेर कुठे जायचं आहे तर प्रत्येक वर्षी काहीतरी आपण लिस्ट ठरवतो की हे आपल्याला ह्या वर्षी कंप्लीट करायचं आहे. तसंच ह्या वर्षी काहीतरी डोक्यात आहे की ह्या वर्षी काही गोष्टी आपल्याला पूर्ण करायच्यात, नवीन वर्षाचा संकल्प जसं म्हणतो. तर सगळ्यात पहिले आम्ही जाणार होतो स्वामींच्या मठामध्ये, कारण की नेत्रा खूप मोठी स्वामींची भक्त आहे. तर म्हटलं देवापासूनच सुरुवात. तर सगळं काम आवरलं, आम्ही दोघीही गेलो स्वामी महाराजांच्या मठामध्ये. खरं सांगायचं तर स्वामींच्या मठामध्ये इथून मागे एवढं कधी येणं झालं नाही. क्वचित चार पाच वेळा मी गेली असेल आईंसोबत, मामींसोबत, किंवा जाता येता त्या रस्त्याने जर ह्यांच्यासोबत गेले तर उतरून पाया पडणे एवढंच मठामध्ये जाणं झालं. तर मी आपला एक वेढा मारून निघाले होते, पण हे माझ्या मागे ज्या काकू चालतायत त्या तिथे गेल्या मला म्हणतात, अगं तीन वेढे मार नाही तर अकरा मार, असं एक वेढा घालून नको जाऊस. तर मग त्यांच्यासोबत आम्ही म्हटलं आता म्हटल्यात म्हटल्यातच आहेत त्या, तर अकरा वेढे पूर्ण केले आणि मग मंदिरामध्ये प्रवेश केला.
त्यालाच घेऊ द्या.
दर्शन घेऊन घरी आलो आणि काय भाजी करावं सुचत नव्हतं. माझं नेत्राचं असं आहे की फ्रीजमध्ये काय, तर फ्रीजमध्ये होते घोसाळे, वांगे, कारले. पण आईंची पिढी अशी आहे ना की ती वेगळ्याच भाज्या शोधून काढतात. तर आईंनी थापवड्या करायचं ठरवलं. ते म्हटल्या फ्रीजमधलं राहू द्यात, आपण वेगळंच काहीतरी करूयात, कारण की सगळ्यांनाच पातळ भाजी लागेल संध्याकाळी. एक टाईम सुकी भाजी चालेल पण दुसऱ्या टायमाला पातळच लागेल. तर रश्श्याची वडी केली, याला थापवडी काही जण म्हणतात, काही रस्सावडी म्हणतात. फ्रीजमधल्या गोष्टी सोडून कधी नवीन भाजी काही करायची म्हटलं की आपण बटाटा करतोय, ग्लोबल भाजी सगळ्यांनाच आवडते आणि घरात काही शिल्लक नसले की बटाटे असतातच आणि मग बटाट्याची भाजी होते. त्याच प्रकारे ही थापवडी, घरात काही शिल्लक असो नसो ही थापवडी केलेली सगळ्यात बेस्ट. ऑफिसवरून आले होते, आल्या आल्या मग आईंसोबत थोडा टाइमपास केला. क्रॅनबेरी आमच्या आवडीची पाहून <laughs> तर ती खाल्ली आणि नंतर सगळ्यांनी जेवण केलं. आणि जेवण झाल्यावर महेश भाऊजींनी थोडा एक किलो खवा आणला होता, तर म्हटलं त्याचे गुलाबजाम बनवूयात आज नवीन वर्षाचं स्पेशल. तर जेवण वगैरे झालं, सगळे भांडे वगैरे घासले आणि मग घेतले गुलाबजामुन बनवण्यासाठी. खवा आधी व्यवस्थित मळून घेतला दहा पंधरा मिनटं आणि त्याच्यानंतर त्यामध्ये थोडासा मैदा टाकला नॉर्मल, कारण की जर मैदा नाही टाकला तर ते गुलाबजामुन जसे आपण तेलात टाकू तसे ते विरघळून जातील खव्यामुळे. त्याच्यामुळे थोडासा मैदा टाकला आणि मग ते मळून घ्यायला सुरुवात केली. ते नंतर सर्व मिश्रण मळून झाल्यानंतर छोटे छोटेसे गोल केले आणि इकडे नेत्र व्यवस्थित त्यांना तेलामध्ये मंद आचेवर डार्क ब्राऊन कलर येऊपर्यंत तळले, कारण की जेव्हा आपण त्यांना साखरेच्या पाकात टाकणार आहोत ते थोडेसे लाईट कलर होणार आहे, म्हणून थोडे डार्क कलरमध्येच तळून घेतले. आणि जेव्हा ते एकदम थंड झाले, कारण की आईन मी तिकडं बनवतच होतो, तिने एक एक घाणा तळून घेतला. दुसरा घाणा होऊपर्यंत पहिला घाणा थंड होत होता आणि मग तिने तो साखरेच्या पाकामध्ये टाकायचं सुरुवात केली.
न्यू इयर स्पेशल झालेत खरं काहीतरी असं मस्त खाण्याजोगं ना. त्यात टाक का थंड नाही झाले अजून?
नाही, ते गार होऊन द्यायचे. आता एकच गाणं होईल.
हम्म.